जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीकरांचे मानाचे भव्य दिव्य हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा मामाने धप्पा दिलेला आहे. कारण मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमधून मोहिल शेठ डुमा यांचा घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, सुंदररित्या गट क्रमांक तेरामध्ये महाराज आणि बकासूरने गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, अनेक जण तर्क वितर्क लावत होते, अनेक जण वेगवेगळे अंदाज बांधत होते. तर मित्रांनो, मामाने सर्वांचा अंदाज फेल केला आणि मित्रांनो, मामाने पुन्हा एकदा घरचा साज याच्यावरतीच विश्वास दाखवला आहे. मित्रांनो, प्रत्येकजण टॉप पायऱ्यात पळत आहे, मात्र बकासूर आज आपल्याला घरच्या साजामध्ये पळताना पाहायला मिळाला आहे. मित्रांनो, महाराज देखील टॉपचाच नंदी आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बक्याभाई आणि महाराज गुलाल घेण्यासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि महाराज यांची गाडी गटाला कशी पाहिली ते मला नक्की कळवा. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक सातमधून पाहिला. मित्रांनो, आज सर्जाचा पायरा होता तो मानगरचं वादळ. तर मित्रांनो, आज गट क्रमांक चौदामध्ये सर्जा आणि वादळची गाडी गटून पाहिली नाही. मित्रांनो, पहिल्यापासूनच गाडीला स्पीड लागलाच नाही आणि मित्रांनो, त्याच कारणामुळे या गट क्रमांक चौदामध्ये सर्जाची आणि मानगरच्या वादळची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीती चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच वेगाचा शेवट सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.